नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृपक्षामध्ये स्त्री आणि पुरुषाने कोणते आवश्यक नियम पाळले पाहिजेत या आपण भागामध्ये पाहणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि संकटमुक्त व्हाल. तर असे कोणते नियम आहेत हे आपण पाहूया. पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही ना काही नियम पाळायचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्यापासून खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्यांचा वाईट परिणाम देखील होऊ शकतो, आपल्या आयुष्यावर देखील होत असतो. मग आपल्याला दुःख, अडचणी, संकट यांना सामोरे जावे लागते. म्हणून पितृपक्षाचे काही नियम आपण पाळले पाहिजेत. कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी आणि कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नयेत याविषयी आपण माहिती ऐकणार आहोत. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत की पितृपक्ष हा काळातील अतिशय महत्त्वाचा विषय असा आहे आणि गणपती बाप्पा आता संपले आहेत. दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू झाला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पंधरवड्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप वाईट गोष्टी करणं टाळावे आणि चांगल्या शुभ मुहूर्त गोष्टी काही असतील त्यासुद्धा आपण निषेध केल्या पाहिजेत. त्याचसोबत काही काळजी देखील आपण घ्यायला हवी. काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात पितृपक्षाच्या, तर या काळामध्ये आपल्याला पूर्वजांचे स्मरण करायचे असते. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी, श्राद्ध, तिथी, अमुक एक स्थिती केली जाते. पितृपक्षाच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून ह्या पंधरा दिवसामध्ये विशेष महत्त्व आहे. ज्या दिव महिन्यामध्ये आपले पूर्वज वारले असतील त्या महिन्याच्या म्हणजेच त्या पंधरवड्याच्या त्या महिन्याच्या तिथीला श्राद्ध म्हणून देखील घातले जाते किंवा पिंडदान देखील केले जाते. म्हणून पितृपक्षाला खूप महत्त्व विशेष असे दिलेले आहे. पितृपक्षाच्या पितृ हे पृथ्वी तलावरती कावळ्यांच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्याही प्राण्याच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्यासमोर येत असतात. म्हणून या पंधरा दिवसामध्ये आपण काही नियमाचे पालन देखील केले पाहिजे. काही चूक होणार नाही याची काळजीसुद्धा आपण घ्यायला हवी. तुम्ही खूप देवदेव करत असाल तर जर तुम्हाला पितरांचं स्मरण करणं, पितरांची पूजापाठ करणं विसरत असाल तर या पंधरवड्यात आपण देवपूजाना केली पाहिजे आणि पितरांचीसुद्धा सेवा देखील केली पाहिजे. पितरांची सेवा खरंच करत नाही तर दर अमावस्येला पौर्णिमेच्या तिथीला आपण त्यांना कमीत कमी दही भाताचा नैवेद्य तरी दाखवावा. तुम्हाला सांगता येत असते की पितरांना आपल्याला कोणत्या ठिकाणी दिवा लावायचा असतो. पितरासाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला जातो वगैरे. अमुक तिथीला आपल्या पितरांचं स्मरण केलं जातं, कारण या पित्र ज्यांच्यामुळे आपण आज आहोत असं आपल्याला वाटतं, म्हणून हे करणे खूप गरजेचे आहे. म्हणून आपल्याला त्यांचे स्मरण करायला हवं आहे आणि आपल्याला काही आठवण करून घ्यायची आहे की आमच्यासाठी हे काही केलं आहे, त्यांचे काही उपकार आहेत, म्हणून आपल्याला त्यांची आठवण करायची असते. त्यांची उपकाराची परतफेड आपल्याला काही ना काही गोष्टीद्वारे करायची आहे आणि असं केलं तर खरंच आपल्यावरती हे पित्र देखील खुश होतात आणि आपल्याला चांगले आशीर्वाद प्राप्त होतात. आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी येत असेल तर त्या अडचणी दूर होतात. तुमच्या घरामध्ये सतत कटकट, भांडण होत असेल, मुलं अभ्यासात हुशार नसतील, हट्टीपणा, चिडचिडपणा, घरात कोणते काम करत असेल त्यामध्ये यशस्वी न होणं, यामागील देखील पितरांचा दोष असू शकतो. तर हे सगळे मोठे कारण आहे. बघा, आता सगळ्या सर्वसामान्य माणसांच्या इच्छा पूर्ण असते, पण जे पूर्वज आपल्या काही अपूर्ण इच्छा असतात किंवा त्यांचे प्रॉपर्टीज हिस्सा मिळावा असं आपल्याला वाटत असेल तर आपण त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण कार्य करायचे आहे, कारण आपण त्यांच्या प्रॉपर्टीचे हिस्सेदार असतो. त्याचप्रमाणे आपल्याला मी पितरांनी जे काही आधी चुका केल्या आहेत, जे काही त्यांनी दोष पाप केले आहेत, त्यांचेसुद्धा दोष आपल्यालाच लागत असतात. म्हणून आपण दोषसुद्धा कुठेतरी धारक बनलेलो आहोत. म्हणून ते दोष घालवण्यासाठी पितृदोषमध्ये आपण पितृपंधरवड्यामध्ये पूजा शांती घालायची आहे. आपण पूर्वजांना श्राद्ध देखील घालायचे आहे. आपण पितरांचे काही दोष वगैरे असतात, पाप त्यांच्याकडून झालेले असतात, तर ते दोष आपल्याला लागले असतील तर ते घालवण्यासाठी पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे. पितृपक्ष जे काही अठरा सप्टेंबरपासून सुरू झाले आहे तर दोन ऑक्टोबरपर्यंत पितृअमावस्यापर्यंत सुरू आहे. या पंधरा दिवसाच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची आहे जेणेकरून पित्र आपल्यावरती प्रसन्न होतील. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणती गोष्टी खरेदी केली पाहिजे या काळामध्ये हिताचं मानलं जात नाही. दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणे अतिशय भाग्याचे देखील ठरू शकते. तर पितृपंधरवड्याच्या शांतीसाठी आपण मोक्षासाठी काही पितृपं पंधरवड्यामध्ये तुम्हाला गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, तुम्हाला मुक्या जनावरांना काही गोष्टी खायला द्यायच्या आहेत. आता गाईला जर गोट्यात आपण असेल तर त्यांना खाऊ घालू शकतो. कुत्रे असेल तर भरपूर त्यांची काळजी निगा घेऊ शकतो, भाकरी खायला घालू शकतो. त्यानंतर बघा, मुंग्यासाठी तुम्ही एका कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, पीठ ठेवा. हे प्राणी जसजसे खाऊन जातील तसतसा दोष आपल्याला लागत नाही. दारात आले तर अजिबात हिसकावून लावू नका, त्यांच्यावरती राग धरू नका. त्यांना काहीतरी तुमच्या घरातून जे हवे असेल ते तुम्ही खायला द्या. त्यानंतर बघा, पितृपक्षाच्या काळामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी दान करायला हव्यात. दान करण्याचे खूप महत्त्व आहे. म्हणजेच तुमच्या यथाशक्तीने तुम्ही दान करायचे आहे. अन्नदान, वस्त्रदान काही दान केले तर काही गरजूंना तुम्ही नक्की मदत करायला हवी. हे देखील दानच मानले आहे. दानामुळे आपले पित्र प्रसन्न होतात. पितराचे स्मरण करून आपल्याला कुठली पण वस्तू दान करायची आहे तर या काळामध्ये आपल्याला बघा लक्षात ठेवा की पितृपंधरवड्यामध्ये तुम्हाला कोणतेही शुभ कार्य करायचे नाही. मग लग्न, पूजा, मुंज, मुंडन, जावळ, घरात पूजा, घरभरणी, वास्तुशांती अशा शुभ कार्य करायच्या नाहीत. या काळामध्ये शक्यतो वर्ज्य करायचे आहेत. त्याचे कारण अशुभ मानले आहे. तुम्ही बघा आत्ता काय करू शकता तर नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. पिंद्रपट पंधरवड्यामध्ये नवीन घर, फ्लॅट, प्लॉट, नवीन कार वगैरे तुम्ही खरेदी करू शकता. कारण हे खरेदी केल्याने आपले जे पूर्वज आहेत त्यांच्या प्रगतीवरती प्रसन्न होतात आणि आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. त्यामुळे या वस्तू खरेदी करू शकता. पण नवीन कपडे किंवा काही कारणामुळे आपण वस्त्रदान करू शकत असेल तर नक्की करावे. नवीन कपडे वगैरे घेणे या काळामध्ये अशुभ मानले जाते. पण आपल्यासाठी कोणतेही कपडे आपण घ्यायचे नाहीत. जे दान करायचे कपडे आहेत ते आपण घेऊ शकता. शुभ कार्य जे मी सांगतो ते लग्न वगैरे अशा गोष्टी, मुलगी पाहणं, मुलगा पाहणं या गोष्टी करायच्या नाहीत. या पक्षामध्ये कांदा लसूण शक्यतो खाल्ला जात नाही. हा नियम काही लोक पाळतात, काही लोक पाळत नाहीत. पण त्यातल्या त्यात मांसाहार अजिबात करू नये. या काळामध्ये दारू, मद्यपान देखील करू नये. बघा, हा काळ अत्यंत आपल्या पितरांचा असतो. म्हणून असा समज आहे की या पंधरवड्यामध्ये पक्षामध्ये पृथ्वी तलावर येऊन स्थिरावतात. जे की गणपती बाप्पा येतात तसेच पित्र देखील येतात. म्हणून त्यांचे स्मरण आपण या काळामध्ये करायचे आहे. आपण या काळामध्ये वाईट शब्द कुणाला देखील बोलायचे नाहीत, अपशब्द बोलू नयेत, मांसाहार करू नये, कुठल्याही प्रकारचे व्यसन देखील करू नये, खोटे बोलू नये. पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्या पूर्वजांना स्मरण करायचे आहे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. जर ते आपल्यावरती आनंद हो होऊ शकतात आणि त्यांच्या मोक्षासाठी आपण शांती गाठलेली कधीही चांगली. त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपण दान धर्म नक्की करावा. या पंधरवड्याच्या काळामध्ये पितृपक्षात आहे तो फक्त पितरांचा आहे. फक्त पितरांचा पंधरवडा म्हणून आपण आठवण करायची आहे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विधी वगैरे तिथी, विधी, श्राद्ध असे कार्यक्रम या काळामध्ये कर करावेत. बघा, श्राद्धामुळे श्राद्धविधी तर होतातच, पण आपण खूप गोष्टी श्राद्धामध्ये करत असतो. यामुळे गाईला गूळ, गाईला पोळी, गाईला गवत घालणे, कुत्र्याला अन्नदान करणे, त्याचबरोबर काही लोकांना अन्नदान करणे, यासोबत आणखीन काही गोष्टीसुद्धा तुम्हाला माहीत आहेत का? या काळामध्ये पितृपक्षाच्या काळामध्ये झाडाची फांदी तोडू नये, कापू नये, ह्या देखील काही महत्त्व आणि नियम देखील आहे जे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. कारण या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे तुम्हाला जर झाड तोडायची फांदी असेल तर आपण प्रथम देवाला नमस्कार करावा आणि हे मला हवे आहे म्हणून मी कापत आहे म्हणून सांगावे, नंतरच आपण ते झाड कापावे. तर तुम्हाला आयुष्यामध्ये जराही पैसा कमी पडणार नाही, पैशाचा झरा कधीही सुकून जाणार नाही. असा पितृपंधरवड्याच्या पक्षामध्ये या काळजी घ्यायला हवीत. आपण हे नियम पाळले तर आपले पूर्वज आपल्याला चांगला आशीर्वाद देतील. हे नियम आपण आवर्जून पाळायचे आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, त्यांनाही ही खूप मोलाची माहिती ऐकायला मिळेल आणि याद्वारे त्यांचे काही प्रश्न देखील सुटतील व संकटमुक्त होतील. अशाच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.